अपघातग्रस्त गाडी बघा, गाडी पडली आणि हॅमचा रस्ता. लोकेशन कुठलं आहे रे?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा आहे.
टन.
टर्नचा विषय हा. आणि ही गाडी बघा, अपघातग्रस्त, अपघातग्रस्त गाडी. गाडीची तोडफोड बघा.
माणूस जागेवर गेला.
काय नाव होतं माणसाचं?
खैरे फार्म कामाला होता.
पुढं?
खैरे फार्म.
खैरे फार्म.
हा हा.
भुजबळ साहेबांचा आहे का?
हा.
खैरे फार्म. आणि किती दूर येतो इथून?
अर्धा अर्धा किलोमीटर.
MSIDCचा रस्ता आहे ना हा, हे बघा, करोडचा रस्ता बनवलाय. 1000 कोटीचा आहे बरं का, अंदाजे 1000 कोटी रक्कम आहे. निफाड तालुक्यातील आहे ना हे ब्राह्मणवाडा आहे. हे आता कुठे येतं रे ब्राह्मणवाडा? सिन्नर. आपण आता बाउंड्रीवरती आहे. हे सोमटा नाही काही कोण ब्राह्मणवाडा आहे?
ब्राह्मणवाडा आहे.
ब्राह्मणवाडा आहे.
पुढं गेलं तर शाळा लागते, एवढी फास्ट गाड्या येतात टर्नला बिर्नला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जाग्यावरती व्यक्ती गेलाय.
हे जो अपघात झालाय ना, जागेवरती व्यक्ती गेलाय बरं का या आणि खैरे फार्मवरता, खैरे फार्मचा व्यक्ती होता, हा जागेवरती गेलाय. तुम्ही बघू शकता, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं हे गाव थोड्याच 2 किलोमीटर अंतरावरती.
गाडी चालू, थोडं साईडला उभा आहे.
ए मागे.
हो, साईडला.
बघा, अपघात झालेली गाडी.
काय, कुठे गेला?
ए शंकर, हा माणूस जागेवर गेला. कोणी उडवलं याला?
खैरे फार्म कामाला होता. हा. जागेवरती नाही माहिती होती.
नाही का?
हा.
बर बर बर. बघा, अपघात झाले. 2 मिनिट थांबून घ्या ना हो, 2 मिनिट थांबा, मदत करा. आणि अपघात कधी झालाय रे शंकर?
कधी झाला होता? किती दिवस झाले? 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले.
गाडी पूर्ण फुटून गेली आहे सोमटाने. हे आमदार आहे ना माणिकराव कोकाटे यांचं गाव, आता ते क्रीडा मंत्री आहे. बघून घ्या, माणूस जागेवर एक्सपायर झालाय. हा रस्ता हॅमचा रस्ता आवाजच्या सव्वा याचा आहे ना एस्टिमेट आहे.
काय करायचं? जीव जातोय, माणसं मारली जात आहेत, तरी मंत्र्या संत्र्यांचं लक्ष नाहीये, आमदारांचं लक्ष नाहीये. ब्राह्मणवाडा हे गाव, इथं बसलोय मी आता. या रस्त्यावरती अपघात होत आहे. साईड पट्ट्या पण नाहीये. साईड पट्ट्या दाखवा रस्त्याच्या, साईड पट्ट्या पण नाहीये. सगळे आयशी तैशी आहे.
साईड पट्ट्या आहे, पण मग हे पाहिजे ना.
मुरुम नाही टाकलाय, माती नाही, या मातीच्या चालते.
तसं नाही, तसं नाही, लाईनिंग पाहिजे ना, का इथं टर्न येतोय, काय येतोय ते.
टर्नचा विषय का? आणि ही गाडी तिकडून येत होती का रे?
जागेवर टर्न आहे.
कुठे टर्न जागेवर?
हा का, लोकांना कळत नाही का गाडी आली.
आणि उडवलं कुणी आहे? पळून पण गेलाय, पळून गेलाय. हे बघा.
सरळ फास्ट आले तर.
अपघातग्रस्त वळण आहे बरं की. हे बघा, गाड्या पण किती जोरात येतात. चला, हॅमचीच गाडी आहे. थांबा 2 मिनिट, थांब रे, थांब. कोणती कंपनीची गाडी आहे?
मालिक का है, मतलब कंपनी में लगा के रखा है, बाकी मालिक का गाड़ी।
उतर 2 मिनिटं खाली, गाडी साईडला, गाडी साईडला लाव, साईडला गाडी. रस्त्याचं काम करणारे हे ना सगळे. हां, उतर खाली, उतर रे तू खाली. ऍक्सिडेंट हो गया रास्ते पे ना. साइड पट्टी किधर है रे दादा?
साइड पट्टी अभी लगाया था, शायद उखाड़ दिया है। लगाया था, हम खुद लोग सब लोग आए थे।
हाँ, मुरुम दिखा इधर, किधर है रूम मुरुम?
मुरुम तो
मिट्टी है, ये सब मिट्टी है ना. मुरुम दिखा किधर है?
कटिंग डाल के पैसे, हमको क्या पता, हम तो ड्राइवर लोग हैं यहाँ पे लगे।
हाँ चल चल, आपको कुछ नहीं बोलता मैं. इधर आ, चल. ये गाड़ी का एक्सीडेंट हुआ है, चल रही इधर. एक आदमी ने एक्सपायर हो गए. ये MH 15 KG 60. आता यांची ही गाडी आहे बरं का. चल चल इकडे. ये आदमी ना एक्सपायर हुआ है इधर, ये गाड़ी एक्सीडेंट हुआ है इसका. दिखा क्या क्या हुआ है? आता विषय असा आहे, यांना अडवून उपयोग नाही बरं का. हे कर्मचारी आहे, यांना अडवून कुठलाच उपयोग नाहीये. पण हा हॅमचा रस्ता आहे ना, 1000 कोटीचा आहे बरं का. इस्टिमेट आपल्या हातात नाही आहे, अंदाजे सांगतो 1000 कोटी त्याच्यावरती गेलेले एस्टिमेट. पण यांचा अडवण्याचा उद्देश असा, काही हे जे मृत्यू होत आहेत ना, याचा जबाबदार आहे ना हे आमचे कर्मचारी. आता हे गरीब गोरगरीब लोक आहे, यांना आपण धरू शकत नाही, पण यांच्या गाड्याने अडवू शकतो बरं का. ही आमची गाडी आपण अडवली, थांबवली. यांचं काम जोरदार चालू आहे. सेठ कोण है आपका सेठ?
सेठ तो मेरा गाड़ी का मालिक है, वो किरण नाम है उसका. आगे तो पता नहीं है, वो साहब लोग हैं, उनको पता होगा. ये तो रोड का काम हमारा नहीं है. हम लोग मतलब खाना देते हैं, बस भाग जाते हैं.
अरे बाप रे, हाँ, खाना देने का काम आपका है.
खाना देना है हमारा काम, खाना दे के बस सीधा कैंप.
गाड़ी में खान गाड़ा
इसका मैं भी कंपनी से नहीं हूँ, मैं प्राइवेट हूँ. कंपनी से नहीं हूँ, कंपनी से मैं प्राइवेट हूँ. प्राइवेट जॉब करता हूँ मामा के यहाँ पे. उसका गाड़ी लगा है तो हम चला रहे हैं.
गाड़ी का खाना है अभी गाड़ी में?
हाँ, खाना जा रहा है, एक पार्सल है आगे.
है क्या आगे पार्सल का? क्या नाम है आपका?
धर्म.
आपका? हे बघा, या गोरगरीब जनतेला आहे ना आपण काहीच म्हणत नाही बरं का. यांचं काम हे करताय, पण हे रस्त्याचं काम जे सगळं चाललंय, खाणं पुरवणं, नंतर मटेरियल पुरवणं, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असा विषय हा. आणि या बघा, याच्यावरती ना अपघात होता. हा एक अपघात दाखवतोय मी तुम्हाला. हा एक अपघात दाखवतोय. दररोज दररोज अपघात होता या हॅम रस्त्यावरती आणि लोक मरून पडताय. कोणी दक्षता घेत नाही याची, कोणी लक्ष देत नाहीये. चला, मला पार्सल दाखवा, काय तुम्ही घेऊन चालले. पार्सल दाखवा, चला पुढे चला.
जाऊ क्या?
हा, चलो, मी आता आहे ना, चलो आगे चलो चलो. सगळं फुटून पडले पा गाडीचं. हॅमची गाडी बरं का, MSIDCचा ही गाडी आहे. ह्या गाड्या सगळ्या हे काम चालतं. हां दादू, मला पार्सल दाखव. हां, हे बघा, खायचं पार्सल आहे. आपण काहीच म्हणते नाही. हे घेऊन चालली ही गाडी, एकच पार्सल घेऊन चालली आहे.
एक ही पार्सल.
एवढी मोठी गाडी, इतनी बड़ी गाड़ी एक ही पार्सल लेके जा रही है?
नहीं, पीछे साइड पे देके आ गए.
हाँ, कितना पार्सल था?
आज का था 10, 12 पार्सल.
हाँ, 10-11 पार्सल था. पाहून घ्या आता. ही गाडी मी तुम्हाला दाखवतोय, यांना मी सोडून देतो, यांना धरण्याचं कारण नाही, पण नाक दाबल्याशिवाय ना तोंड उघडत नाही. हे काम असं जर भोंगळ पद्धतीने चालू असेल आणि ग्रामीण भागातील जनतेला न्याय मिळत नसेल ना, या गाड्या पण आम्ही अडवू आणि उपोषणाचा आम्ही हत्यार अडवलं, उभारलंच आहे. या बाई, हा तुम्ही बघून घ्या बरं का साईड पट्ट्या आणि त्या गाडीचा झालेला अपघात बघून घ्या. टर्नवरती काही यांचं इंडिकेशन नाहीये, काहीच विषय नाही आहे. बघा, साईड पट्ट्या, साईड पट्ट्याचा विषयच नाही गाड्यांना, आपलं रस्त्याला. त्याच्यामुळं मला बसावं लागणारच आहे. आमदार आहे ना, आमदार माणिकराव कोकाटे यांचं गावाच्या जवळचं गाव आहे ब्राह्मणवाडे आणि इथं मी हॅमची गाडी अडवली आत्ता.
अब ये काम ये मैं जा रहा हूँ, मुझे जाके खाना भी खाना है, पार्सल दे दे के।
नहीं आपको, अरे दादा, आपको कुछ नहीं
वो मैं समझ रहा हूँ आपका। देखिए, आप भी न्यूज रिपोर्टर हैं, आपका काम है। देखिए, बाकी मुझे भी, मैं ड्यूटी पे हूँ, खाना खाऊंगा जाके, पार्सल दे के खाना खाऊंगा।
चले चला, जाओ आप.
ठीक है.
नाही, गोरगरिबाला अडवून ना आम्हाला काही होणार नाहीये, त्यांना जाऊन देऊ आपण. पण हे जीव जात आहे त्याचा, त्याची जबाबदारी कोणाची? चल, जाऊ दे गाडी. चला, हा गेला. याची जी डेथ झाली ना, हा जो जीवानीशी गेलाय, याची जबाबदारी घेणार कोण? हा नाही ना, घातक मार्ग आहे ना. मेला, मेला, मेला. चला, हे बघा, हा टर्न एवढा जबरदस्त. आता गाडी पहा, स्पीड पहा गाडीचा, पाहिला गाडीचा स्पीड? हा, जाऊ द्या गाडी, काय विषय नाही. तिकडून येणारी गाडी पण पहा, स्पीडच एवढा जबरदस्त आहे. डायरेक्ट आहे ना, तुम्ही काय म्हणू शकता याला, यू टर्न म्हणा किंवा एल टर्न म्हणा, काही पण म्हणा, पण म्हणा. आणि हा अपघात झालेली गाडी ही बघा, याच्यातला माणूस मेलाय. ए, ऐक ना, ए, अपघात कधी झाला रे? अपघात कधी झाला अपघात?
3 दिवस.
3 दिवसापूर्वी. काही गाडी कोणी उचलली नाही का? या रस्त्याविरोधात आहे ना आंदोलन आहे, उभारलं जाईल, पण थोडा वेळ लागल. रक्कम मोठी आहे, केंद्र शासनाची आहे, मोदी पण याच्यात आहे, शहा पण याच्यात आहे. शहाचे कोणीतरी ना नातेवाईक याच्यात, गृहमंत्री शहा. त्याच्यामुळे या रस्त्यात आहे ना जिल्हा परिषद सदस्य पण हात घालत नाही, आमदार पण हात घालत नाही आहे आणि खासदार पण हात घालत नाही. ते म्हणते आम्ही नको, आम्ही सगळ्यांनी एक आहे, आम्ही काय याच्यात हात घालणार नाही, असा विषय सगळा. गाड्या पहा किती जोरात आता, हे बघा. आणि इथे इंडिकेशन नाहीये, अपघाती वळण वगैरे वगैरे काही दाखवायला पाहिजे ना. मरणाच्या जोरात गाड्या जाते इथं आणि माणूस मेलाय. अपघात कोणाचा झाला ताई, कळू शकेल की इथं? कधी झाला अपघात?
3 दिवस झाले आज.
काय नाव होतं त्यांचं?
नाव नाही सांगता येत आम्हाला.
नाही का? कुठले होते?
ते ना या इथं खैरे फार्म म्हणून एक, म्हणजे आपलं भुजबळचं फार्म हाऊस आहे ना.
भुजबळ साहेबांचं फार्म हाऊस, हां.
त्यांच्या फार्म हाऊसवर कामाला होते.
बर, मग साहेबांनी काही दखल घेतली त्यांची?
ते आम्हाला नाही सांगता यायचं काहीच आता.
विषय अवघड आहे ना ताई. आता ते त्यांचं जबाबदारी, ते गाडी अजून पण तशीच पडलेली. पोलीस हा.
हा, पोलीस काल आले होते ना. पोलीस काल आले होते.
आले, येऊन गेले का?
हा.
पोलिसांचं काय म्हणणं आलं?
ते आम्हाला नाही सांगता येत आता, पोलीस चौकशी करत होते, आम्ही वावरात होतो तेव्हा काय सांगता नाही.
बर बर बर. आता नाही, या रस्त्याविषयी ना ताई, हा अपघाती रस्ता आहे आणि त्या
आम्ही रस्त्याच्या वेळेसच म्हटलो तो हा टर्न आहे ना सरळ करून घ्या. इथं दोन चार पाच केसेस होईल अशा.
बर. झाल्या ना.
हा, याच्या अगोदर पण एक जागेवर गेलेला आहे, एकाचा पाय फ्रॅक्चर होईल, दोघ जण होते, असा शनिवारचा दिवस होता. आणि असे बी अपघात भरपूर होईल पडेल.
आता आमचं म्हणणं काय आहे, यांनी ना डायरेक्शन द्यायला पाहिजे ना, इथं अपघाती वळण आहे बुवा, वाहने सावकाश चालवा की किंवा आहे ना
स्पीड ब्रेकर काहीतरी टाकायला पाहिजे होतं.
रेडियम वगैरे दाखवायला पाहिजे का रस्ता वळतोय बुवा, काहीच नाही दिलेलं आहे.
हा.
आणि अपघात कधी झालाय?
काहीच नाही. हा अपघात आहे ना आता कोणवार आहे आज? शनिवार आहे ना, गुरुवारी झालेला आहे पा.
रात्रीच्या वेळेस का दिवसा कसा?
रात्रीचा, रात्री.
रात्रीचा झालेला आहे, होणारच ना.
आणि तो एक झाला होता ना, आता 4-5 वर्ष झाले, तो दिवसा होईल, या टायमालाच होईल असं. तेव्हा रस्त्याचं काम पण नव्हतं होईल, त्याच्या अगोदरच होईल.
अपघाती वळण. ही सगळी ना यंत्रणा आहे आपली, ही चुकीचं काम करते ना. हे गाड्या पण किती जोरात येतात, तुम्हाला पण धोका आहे. लहान पोरं सोडत नका जाऊ हे.
लहान पोरं म्हणजे आमच्या पोरांना शाळेत जायचं असलं इथंच उभं राहावं लागत गाडीत बसायला.
हम्म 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 हम्म.
आम्हाला भीतीच आहे रस्त्याची, कारण की आता आमचं घर किती जवळ आलं, गाडी जर अशी जोरात जर आली तर डायरेक्ट इकडेच येऊ शकते ना.
आता तीच गाडी दाखवून देतो ना, तुम्ही बोलताय तीच गाडी दाखवून देतो तुम्ही काय.
हा, पहा बरं, आता ही गाडी जर अशी जर जर स्पीड जर तिथं चुकला तर डायरेक्ट पुढे येणार आहे ती.
डायरेक्ट घरात घुसणार आहे ती गाडी.
मग
तोच विषय. ते विकास मोदी साहेब म्हणता विकास विकास, पण हा विकास नाही ना, जीवावर बेतणारा विकास आहे ना.
मग हे रस्त्याचं काम चुकीचं झालंय, त्यांनी हा स्पीड ब्रेकर सरळ करायला पाहिजे होता.
हे बघा. बरोबर. हा टर्न टर्न म्हणा, हे वळण.
हा टर्न, हा टर्न चुकीचाच केला त्यांनी, सरळ केलाच नाही. आम्ही तेव्हाच म्हणतो हा टर्न सरळ करा म्हणून, रस्त्याच्या कामाच्या वेळेसच म्हणतो होतो आम्ही.
हम्म हम्म आता ती गाडी किती दिवसापासून पडली हो?
4 दिवस झाले आज.
4 दिवसापासून पडली ना. कोणी लक्ष नाही दिलं का तिच्याकडं?
नाही, पोलीस आले होते ना, पोलीस मग 2-3 दिवस येत होते.
पोलीस कुठले होते?
त्यांनी सांगता यायचं आम्हाला.
लासलगावचे होते का सायखेड्याचे होते?
सायखेडाचेच असतील बहुतेक, कारण की सायखेडच्या हद्दीत आहे ना.
हा, सायखेडा हद्दी, सायखेडा हद्दी आहे.
हा
चला, पोलिसांशी संपर्क साधून आहे ना, हे जनतेची काळजी घ्या बुवा. हे लहान लहान पोरं आहे बघा, हे लहान लहान पोरं आहे, जाता येता तुम्ही रस्त्यावर सोडू नका बरं का, गाड्याला जोरदार जात्या तुम्ही.
हा ना, हे दोन पोरं तर आमच्या इथूनच गाडीत बसायला जाते. हे छोटे मोठे आता यांना काय कळत.
हा, नाही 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 नाही, रस्त्यावर यायचं नाही बरं का तिथे, रस्त्यावर यायचं नाही बरं का तिथून. चला, आता तुर्तास आम्ही थांबतो आणि या प्रकरणाची ना काहीतरी आम्ही शहानिशा, अरे या रस्त्याविषयी ना उपोषणाला बसणाऱ्याचे काहीच विषय नाहीये, डायरेक्शन नाही, काही नाही.
अपघातग्रस्त गाडी झाली गाडी. आणि आमदार आहे ना, आमदार साहेबांच्या आहे ना खैरे फार्मवरती हा माणूस मेलाय. आमदारांच्याच आवाज उठवायला कोणी तयार नाहीये. हा सगळा विषय. हा लाईव्ह इथंच थांबवतोय मी. चालू राहू दे रे गाडी, गाडी चालू राहू दे, गाडी चालू राहू दे.
आता तू जागा आली, म्हातारा फोन केला. रात्री फोन केला तर दिवशी उतराचा पत्ता नाही.
इकडे बघ, इकडे बघ, कधी झालाय अपघात? 3 दिवस झाले. हा, काय नाव आहे मेलं तेच नाव काय?
देवा म्हणते बा त्याचं, देवा.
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 कुठं होता तो?
हरसूलचा आहे.
हरसूलचा आहे, पण कुठं कामाला होता?
इकडं खैरे फार्म हाऊस.
बर बर बर. भयानक अवस्था आहे ना रे. गाडी मोडून तोडून पडली. हा.
मीच बघितलं होतं.
हे चपला द्यायच्या आहे का रे?
हा, ती चप्पल त्याची.
संबंधित पोलीस स्टेशन, या चपला पण तिथं त्याच्या तसाचे बरं का. हे बघा चपला. हे जो व्यक्ती मृत झालाय ना, त्याच्या चपला तशाचे, त्याची गाडी तशीच आहे. कोण दिल भरपाई याला? कोणी द्यायची भरपाई? तांबोळी साहेब, रोड कुठला आहे? आहे ना खेडली झुंगे येथून येणारा, खेडली झुंगे, झुंगे गाव, ब्राह्मणवाड आणि सोमठाण्याकडे जाणार रस्ता आहे. हा.
हे लेकरं बाळं लहान लहान, इकडे किती खून उभं राहिले. कॉर्नर सारखं करता नाही आलं का तुम्हाला? दुसरा झालं जागेवर. आणि बरं, घर किती जवळ आहे आमचं, पाय बरं भाऊ.
पहिला कोणाचा आहे?
पहिला तो सोमठाण्याचा आहे तो.
काय नाव? नाव सांगा.
सोमनाथ नाही.
हा, सोमनाथ.
सूर्यभान.
सोमनाथ माळी.
हा, माळी, माळी.
सूर्यभान माळी.
हा, आमच्या घराजवळ वाहू राहिले तुम्ही लोकांनी.
आणि बाई, इथं उखडा होता, त्या उखड्या डायरेक्ट एक दिवस गाडी होती.
मग किती खून झाले इकडं. कुशल एक कॉर्नर तसा तुला काला करत्या काम, जक मारा करते के लोक मग.
हे ना राज्य शासन आणि केंद्र शासन खून करतंय.
हा.
हा, त्यांचा रस्ता आहे हा. आणि करोड
कॉर्नर सरळ करायला पाहिजे होतं, नाही तर इथं स्पीड ब्रेकर काहीतरी टाकायला पाहिजे होतं ना, काम केलं तेव्हा.
बरं, आमच्या लेकरं किती लहान लहान इकडे शाळेत उभे राहत्या.
आम्ही सांगितलं होतं त्यांना.
बॉडी पडलेली होती ना, एवढ्या भयानक गाड्या चालायच्या ना. आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत इथं होतो. पाटलाला बोलवलं.
तुमचं होता का भाऊ तो?
नाही, नाही, आमचं नव्हतं, पण मग स्टार्टिंगला मीच आलेलो होतो अगोदर.
हा, हे पण होते, हा, हे पण होते. हे बाहेर निघाल
घरी चाललो.
मग इकडं लय खून झाले भाऊ.
पाटील बोलावले, ॲम्ब्युलन्स बोलावली, पोलीस डिपार्टमेंट.
पडले लय वखत. मग हे काय
बरं, पण आमचे पोरं आहे, आम्हाला पण जीवाला धोकाच आहे ना आमच्या पण.
हे घराला जर एखादा आम्हाला किती जवळ
मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, हे बघा, जनता डायरेक्ट म्हणते खून आहे हा, खून तुम्ही केलेला खून आहे हा.
मग खून
आणि ना काय आजी, खून कस काय?
मग हे काय?
मग आता गाडी जर
खून आहे ना भाऊ, मी सांगते ना त्या मोदीला का काय हे लेकरं बाळ लहान लहान, घर किती जवळ आहे हा?
अंगावून गाडी गेली त्याच्यावर.
हे आम्हाला पण धोकाच आहे ना मग
आमच्या घराजवळ होऊ राहिले पुन्हा, म्हणजे आम्हाला किती लेकरांना हे हे चांगलं आहे की खून होणं, जागेवर जीव जाऊ राहिले इकडं.
गतीच कमी नाही होत गाडीची, एवढी speed नाही.
हे घर उचलावं लागेल आम्हाला मग.
इथं आम्ही रस्त्यावर जाळ केला तेव्हा ती गाडी थांबायला लागली.
देईन का पैसे मोदी का कोण देईन का पैसे तो एवढे आता या घराला? हा, हे लेकरं बाळा रात्रीचं भेव वाटू राहिला आता आम्हाला.
आम्हाला रात्रीचं बाहेर निघायचं भीती वाटते
दोन दोन खून झाले.
दिवशी एवढं भयानक. मोबाईल टॉर्च करतो गाड्या डायरेक्ट इथून गाडी जवळ, direct
दोन खून झाले रात्रीचे इकडं रात्रीचे.
काय करायचं, आम्ही घर सोडून जायचं का मग?
मग काय करायचं?
हे स्पीड ब्रेकर टाकायला पाहिजे त्याला.
अरे स्पीड ब्रेकर झालं पण काही दिशादर्शक फलक पाहिजे, काही डायरेक्शन पाहिजे, काही रेडियम पाहिजे, काहीच नाही लावलंय रस्त्याला. एवढा एवढा हे बघा स्पीड बघा गाड्यांचं किती राहतो, एवढ्या जोरात गाड्या आहेत. हे बघा आता फोर व्हीलर पा, फोर व्हीलर पा.
कॉर्नर जर थोडं सरळ केला असता तर गाड्या बरोबर दिसल्या असत्या ना इकडूनच्या तिकडूनच्या येणाऱ्या.
फास्ट आहे गाडी.
आली ना, आली ना ती, काहीच विषय नाही.
त्या दिवशी एवढं रात्री एवढं गाड्या फास्ट यायच्या ना.
हो, आम्हाला तर लय बेव झालं रे बाबा. हे रोड केला पण काय उपयोगाचा नाही केला या सरकारनं. काही उपयोग नाही. हे असं होऊ राहिले जागेवर.
बरं, ते असं मध्यभागीच होतं ना.
4 दिवस झाले.
घर जवळ आलं, लेकरं बाळं.
हा टर्न सरळ जर केला असता ना एवढं हेच झालं नसतं त्यांचं. आम्ही तेव्हाच म्हणतो होतो, हा टर्न सरळ करा
आम्ही म्हणत होतो भाऊ, आम्ही किती वखत म्हणलो.
पण रस्तेवाल्यांनी आमचं ऐकलं नाही.
ते ऐकणार नाही, त्यांना पैसे खायचे ना.
हा, पैसे खायचे त्यांना काय.
पैसे भेटायचे त्यांना रस्त्यामध्ये.
लेकरं बाळं
एवढा इथून एवढा सरळ रस्ता केला ना, हा टर्न जर सरळ केला असता तिथे एवढे अपघातच झाले नसते ना.
बरोबर.
इथून मागं बी हा टर्न सरळ नव्हता म्हणून तो अपघात झाला होता तिथं.
मेला मेला जागेवर. भुजबळ फार्मच्या खैरे, भुजबळ फार्म नाही का, खैरे खैरे फार्म कुठे आहे तो फार्म?
या इथे.
हा, तिथे जातो ना मी आता. काही विषय नाही. तिथला माणूस आहे हा, मेलेला.
जागेवर असा मध्यभागीच गेला तो.
जागेवर गेला. भुजबळ साहेबांचं लक्ष नाही ना याच्यावर, आमदार आहे ना ते.
आमदार आहे.
मग त्यांनी बी लक्ष द्यायला पाहिजे ना.
झाला तो काला. घर कुठं आहे, काय कुठं आहे, हे लोकांचं काही आहे का नाही, त्यांना काही दिसतं का नाही?
इकडून एवढा सरळ केला, मग तिकडून एवढा कॉर्नर तो सरळ नको करायला त्यांनी.
अहो साहेब, टर्न आहे, याच्यावरती दिशादर्शक फलक पाहिजे, रेडियम पाहिजे का? आपण सांगायचं त्यांना. ते इंजिनियर आहे ना, रस्ता बनवणार इंजिनियर आहे का नाही? लोक मारायचे का मग यांनी?
मागाच्या दिवशी नाही का माझ्या मित्राचा भाऊ वेदांत हॉटेल बाई बुलेट होता, खड्ड्यातून उडान जागेवर गेला, शिरसगाव लौकित नाही का, लहान पोरगं. शिरसगाव लौकित.
बरं, जुने कोण आहे का बिन लग्नाच्याच वय आहे.
या रस्त्या संदर्भात आहे ना ताई, मी सामाजिक कार्यकर्ता prasad ghotekar खेडल्याचाच मी.
हा.
मी बसतो उपोषणाला.
खेडले जाऊन घे.
खेडल्याचा आहे, खेडल्या. तुम्ही, तुमचं नाव काय? कुठले तुम्ही? हा, मग आता हा या रस्त्या संदर्भात आहे ना, या रस्त्या संदर्भात उपोषणाला बसतोय सावळे गावामध्ये. सावळं गाव आहे ना, पक्क आहे, ते मला सपोर्ट करताय, मी बसतोय. तर बघा, लाईव्ह बघा, काही विषय नाही. ठीक आहे.
करू एवढं म्हणा म्हण त्याला म्हणा
हे आपले बाय छोटे छोटे पोरं रस्ते उभे राहता गाडीत बसायला. मग यांनी काय करायचं आता? उद्यापासून यांना शाळेत नाही पाठवायचं मग.
कितीला जातो दादा, कितीला जातो? तिसरी जातो. कोणत्या शाळेत? हा, खेडल्याला जातो. कोणत्या शाळेत? गुरुकुलला जातो का? गोरडे साहेब, गोरडे सरांचं. बर बर. या पोरांचं आहे ना जीवन अवघड आहे.
इकडं उभे राहते ना भाऊ.
आता एवढ्या जोरात गाड्या, आता या पोरांना काय करायचं आम्ही?
तेव्हाच म्हणलं होतं आम्ही हा कॉर्नर आहे ना, हा सारखा हा कॉर्नर आहे ना, हा कॉर्नर सारखा करायला पाहिजे होता.
नाही नाही बाय ना, त्या दिवशी किती वेळात गाड्या अजिबात थांबत नव्हत्या. आम्ही इकडं शेकोटी केली तेव्हा गाड्या थांबत.
नाही नाही, एवढं इथं पडेल होतं तर कुणी थांबत सुद्धा नव्हतं, तेवढ्या गाड्या जोरात होत्या माहिती का?
आता ऐका, तुमचं सोमटणं पण झालं, ब्राह्मणवाडं पण झालं, ते जुंग पण झालं, ते खेडलं पण झालं. त्यांनी ना आंदोलनात सपोर्ट करा. मी बसतो तिथं सावळे थडीला. त्यांचे पण प्रश्न मोठे. यांनी हा जो रस्ता केलाय ना, काहीच विचार नाही केलाय सामान्य माणसाचा.
मग काय?
रस्ता करून दिलाय.
अरे रस्ता केला भाऊ.
हे बघा.
काय रे?
थांबा, साईडला या, साईडला या. गाडी जोरात येते. हळू रे बाबा, हळू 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 चाल, हळूहळू चाल, हळू चाल. केंद्र शासनाचा रस्ता आहे, मोदी अच्छे दिन आहे, हे अच्छे दिन आहे, माणसं मरू राहिले, अच्छे दिन आहे.
राहिले काही चांगले दिवस आहे काही.
हा, मग दोन जागेवर झाले ना भाऊ इड बरं लेकर.
पहिला काही हा पहिला ऍक्सिडेंट आहे, याचा आधीच काहीच झाला?
याच्या आधी 2-4 वर्ष झाली, तेव्हा रस्ता नव्हता, तो जुनाच रस्ता होता.
मग हे आता त्यांना डोकं वापरायचं नाही यांनी. थांबा.
तो आता शनिवारच्या दिवशी झालेला होता तो.
थांबा. बर बर बर.
म्हणलं भाऊ या कॉर्नर सारखा करा.
तेव्हा सांगितलं होतं बरं का, म्हटलं इथं अपघात होत्या, हा कॉर्नर सरळ करून घ्या.
नाही आहे.
रस्त्याचा विषय सांगा तुम्ही साहेब, काय प्रॉब्लेम आहे? या गाड्या एवढ्या जोरात येत्या, थांबा हळू. रस्ता झाला म्हणजे गाड्या जोरात येणार. चला चला चला, हळू जा हळू. मेलं इथं एक जण. चला हळू जा, हळू जा, हळू चला. हे काय गाडी गेली साहेब, इथं आहे ना.
पिकअप नव्हती.
छोट्या गाडीने उडाला तो, मोठी गाडी रस्त्यात खाली पडल्या, मोठी गाडी अंगावर.
साहेब, या रस्त्यालाही नाही काही दिशादर्शक फलक नाहीये, रेडियम पण नाहीये. काय विषय हा? तुम्ही सांगा ना, तुम्ही रस्ते पाहता ना, तुम्ही सुसूचित आहे ना, बोला ना. त्यांच्या डोक्यात हा.
ग्रामपंचायत.
रात्री प्रवास बंद करा, सोपे सोपं. रात्री 8 वाजेच नाही. तुम्ही बंद करा हे, आम्हाला जास्त बोलायला लावू नका.
<laughs> मोदी साहेब, रात्री नाही, रस्ते बंद करा, अपघात होणार नाही.
लाईट लावा त्यांना म्हणा.
लाईट लावा. जनता पा काय म्हणून राहिली.
ब्रेकर लावा.
आणि राऊंडची गाडी नव्हती की
नाही ना, राहू.
पोलीस येऊन गेले, काय नाही करू शकत, काहीच करू शकत नाही. गाडी पण उचलली नाही पोलिसांनी अजून गाडी पण. 3 दिवस झाले. चला हळू, चला हळू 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 हळू. हां, किया मोटर्स, <laughs> किया मोटर. हे उभं राहावं लागलं आपण सगळ्यांना, नाही नाही तर कुठंतरी मोसोबाला धडक या. मोसोबा इथं.
हो, त्याचं घ्या ना तुम्ही.
कोणाचं?
साहेबांचं.
साहेब नाही बोलू शकत आता काही.
अहो, तुम्ही काय रे, व्यक्त व्हा साहेब.
नाही, कालच ग्रामपंचायत मध्ये व्यक्त झालो, ते बोलू बोलू.
पण काहीतरी वाटलं बा, 4 दिवस झाले.
चल रे, दूर सोडी चालला. थांब, हळू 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 घे गाडी, गाडी हळू घे, हळू घे. हां, हळू चल. मेलं इथं चालला वर बसून. थांब, हळू हळू चला. ऍक्सिडेंट झालाय, चालले जनावर घेऊन.
दूर मकर मारू राहील.
मर नियमात नाही, काही नाही.
कोण आहे? लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह साहेब.
चालू आहे.
त्यांना विचारा, त्यांना आमची ओळख विचारा. तुमचे साहेब थांबले, त्यांना विचारा आमची ओळख. या बाई, गाडी अपघातग्रस्त बघून घ्या तुम्ही. जो बोलतोय ना हा माणूस मेलाय 3 दिवसापूर्वी. खैरे फार्मवरचा माणूस आहे. अजून पोलिसांनी गाडी पण कारवाई नाही केली, काही नाही. असा विषय आहे गाडीत सगळा.
साहेब.
नाही, थांबा, झालं झालं.